डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धाचा, महावीर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
महावीर आमच्या हक्काचं, महावीर हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
तथागत गौतम बुद्धाचा, तथागत गौतम बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू महाराज की, आणि साठेलच्या बुद्ध विहार आमच्या हक्काचं, बुद्ध विहार आमच्या हक्काचं, बुद्ध विहार आमच्या हक्काचं, तथागत गौतम बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, आणि साठे की, डॉक्टर अब्दुल कलाम की. सर्व जगाचं शांतीच्या प्रतीक असणारे तथागत गौतम बुद्ध ज्या ठिकाणी त्यांनी ज्ञान प्राप्त केलं ते बिहार राज्यामधील बौद्ध गया या ठिकाणी जे बौद्ध विहार आहे त्या ठिकाणी मनुवाद्याचं त्या ठिकाणी कब्जा करून त्या ठिकाणी अन्याय अत्याचार चालू केले आहेत. आमचं एकच म्हणणं या ठिकाणी की बाबा, जे काय आमचं बौद्ध विहार आहे ते आमच्या भिक्खूच्या ताब्यात द्यावं, जेणेकरून या जग
बिहार राज्यातील बोधगया हे जागतिक वारसा असणारं स्थळ आहे आणि जगभरातून पर्यटक, बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी येतात. सिद्धार्थ गौतमांना पूर्ण ज्ञान प्राप्त झालं ज्या झाडाखाली, ते बोधी वृक्ष त्या परिसरामध्ये आहे आणि तो सध्या सनातनांच्या ताब्यामध्ये आहे. ज्या तथागत गौतम बुद्धांनी रूढी, परंपरा, कर्मकांड यांना विरोध केला, त्याच ठिकाणी आज पिंडदान आणि आती कार्यक्रम केले जातात. सर्व बौद्ध समाजाची, आंबेडकर अनुयायाची आणि त्याचबरोबर सर्व आम्हा समाजांची अशी मागणी आहे की ते बौद्ध विहार जे आहे ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं आणि बिहार राज्याचा जो 1949चा जो कायदा जो आहे तो संविधानाला न मानणारा कायदा आहे, त्यामुळे तो कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी. यासाठी आम्ही लिंबागणेश या ठिकाणी सर्व समाजाचे, केवळ बौद्ध किंवा आंबेडकरी नाहीत, तर सर्व समाजाचे लोक मागणी करत आहोत की ते बौद्ध विहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं.